शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट झाल्यानंतर वाढलेल्या पक्षांमुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत इच्छुक उमेदवारांची भाऊक गर्दी झाली आहे. त्यामुळं सर्वच मतदारसंघात उमेदवार निवडीचं आव्हान नेत्यांसमोर निर्माण झालंय. महायुती आणि महाविकास आघाडी एकत्र लढणार असल्याच्या चर्चा अजून तरी सुरू आहेत. मात्र ऐनवेळी सर्वच पक्षांनी स्वबळाची भूमिका घेतल्यास अनेक इच्छुकांना उमेदवाराची लॉटरी लागणार आहे. पण चौरंगी, पंचरंगी लढतीत निवडून येणं तितकं सोपं ठरणार नाही. लोकसभा निवडणुकीतील यशानंतर महाराष्ट्रात महाविकास आघाडी एकत्रित विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी सकारात्मक आहे. दुसरीकडे महायुती एकसंध ठेवण्यासाठी नेत्यांकडून हालचाली सुरू आहेत. मात्र उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुकांची गर्दी वाढल्यास सर्वच पक्षातील नेत्यांना कसरत करावी लागणार आहे. महायुती आणि महाविकास आघाडी एकत्रित लढतील अशी शक्यता गृहीत धरून सध्या इच्छुक उमेदवार पक्षांची चाचपणी करतायत. स्वतःच्या पक्षातून उमेदवारी मिळण्याची शक्यता नसलेले इच्छुक दुसऱ्या पक्षांचा पर्याय शोधू लागले. यात अनेक उमेदवार शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या गळाला लागताना दिसून येत आहे. कोल्हापूर जिल्ह्यात विधानसभेच्या हालचाली गतिमान झाल्या. गेल्या 4-5 वर्षात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अतिशय जवळ गेलेले समरजित सिंह घाटगे यांनी शरद पवारांशी जवळीक करून तुतारी फुंकण्याचा निर्णय घेतलाय. अजित पवार गटाचे उपप्रदेशाध्यक्ष AY Patil हे देखील शरद पवार गटाच्या मार्गावर आहेत. माजी आमदार KP Patil यांचाही शिवसेना ठाकरे गटाकडे लवकरच जाण्याची शक्यता आहे. इचलकरंजीतून आमदार प्रकाश आवाडे यांनी मुलगा राहुल आवाडे यांची उमेदवारी जाहीर केली, मात्र त्यांचा पक्ष अजून निश्चित झालेला नाही. भाजपनं संधी दिल्यास ते स्वतःच्या ताराराणी पक्षातर्फे निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. शिरोळ मतदारसंघातून 2019 मध्ये अपक्ष म्हणून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे विजयी झाले होते. त्यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिला. 2022 मध्ये एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर महायुतीत सहभागी झाले. यावेळी त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार उल्हासदादा पाटील किंवा गणपतराव पाटील असण्याची शक्यता आहे. सर्व पक्ष स्वतंत्र लढल्यास माधवराव घाटगे, गणपतराव पाटील, उल्हास पाटील, राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा उमेदवार रिंगणात असू शकतो. सर्वच पक्षांनी स्वबळावर निवडणूक लढवल्यास इच्छुकांना उमेदवारीची लॉटरी लागणार आहे. त्या दृष्टीनं काही इच्छुकांनी मोर्चे बांधणी सुरू केली. तसं झाल्यास काही नवके चेहरे निवडणुकीच्या रिंगणात दिसण्याची शक्यता आहे. विशेषतः करवीर, दक्षिण, हातकणंगले, इचलकरंजी, शाहूवाडी, चंदगड मतदारसंघात कमालीची चुरस वाढू शकते. बहुरंगी लढतीत अनेक स्थानिक फॅक्टर महत्त्वाचे ठरू शकतात. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमधील तडजोडी, जिल्हा बँक, गोकुळ, साखर कारखान्यांमधील सत्ता, नातीगोती, गट असे अनेक मुद्दे निवडणुकीत प्रभावी ठरणार आहेत. प्रस्थापित नेते कागदावर दिग्गज दिसत असले तरी काही नवके उमेदवारही ऐनवेळी बाजी उलटवू शकतात. त्यामुळेच येणारी निवडणूक अधिक रंगतदार ठरणार आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.